प्रतिष्ठानच्या वतीने तुम्ही काय सांगाल की इथे कित्येक वर्ष झालं आत्महत्या झाल्या होत्या. मला वाटतं कमीत कमी आत्तापर्यंत एक 50 ते 60 जणांच्या आत्महत्या झाल्या, जास्त करून महिलांच्या झाल्या. तर तुम्ही ह्यो जो मुद्दा घेतला त्या मुद्द्यावर जे आत्तापर्यंत काम झालं ते सगळे म्हणत होते की हे होणार नाही, पण ती तुम्ही करून दाखवले, तर ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जय शिवराय. रक्षक प्रतिष्ठानातून कृष्णा पुलावरील संरक्षक जाळी बसवावी यासाठी सातत्यानं आंदोलन निवेदनं चालू केलेली आहेत. तरी त्याचाच एक भाग म्हणून आज प्रत्यक्षरित्या इथं जाळीचं काम सुरू होत आहे. असं माझ्याबरोबर किरण भोसलेकर आहेत, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना हे काम मिळालेलं आहे. हे काम सुरू व्हावं यासाठी आमचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत सुशीलदादा मोजर, त्यांच्या माध्यमातून छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडे आम्ही भेटलो. त्यांचं पत्र घेऊन आम्ही मुख्य अभियंत्यांना दिलं, निधी मंजूर झाला. थोडासा कालावधी गेला, त्या संदर्भात आपले एक उपोषण झालं. त्या उपोषणामध्ये त्यांनी टेंडर प्रक्रिया राबवली. त्याचाच एक भाग म्हणून ती सगळी प्रक्रिया पूर्ण करून वर्क ऑर्डर मिळून आज ते कामाची प्रत्यक्षरित्या सुरू होत आहे. काम इथं पुलावरती जागा किंवा ट्रॅफिकचं हे सगळ्या गोष्टी विचार केला किंवा लाईटचं, तर वर्कशॉपमध्ये ह्यांचं नाही, वर्कशॉपमध्ये काम ते 90% पूर्ण होणार, 10% फिटिंग फक्त ह्याचं पुलावरती होणार आहे. तर आज जे आत्महत्या सुसाईड पॉईंट म्हणून जो बनत चालला होता कृष्णा पूल, तो हेतुमूळच्या काळामध्ये तो बंद होईल एवढंच सांगतो.
तुमच्या आंदोलनाला यश आले म्हणायचे आहे का आता?
नाही, वैयक्तिक रक्षक प्रतिष्ठान जरी हा मुद्दा उचलून धरला असला म्हणजे सुशीलदादा मोजरे यांच्या माध्यमातून, तर हे यश सर्व कराडकर वासियांचं आहे. सर्व कराडातले जेवढे काय आहेत, जेवढे लोकप्रतिनिधी असतील, त्या सगळ्यांचं यश आहे, सर्वसामान्य कराडकर यश आहे. कारण की त्या उपोषणादरम्यान अख्खा सगळ्या कराडकर रस्त्यावर उतरला होता किंवा त्या सगळ्यांनी पाठिंबा दिलेला होता. नवनिर्वाचित नगरपालिकेचे सगळे नगरसेवक असतील किंवा इथले लोक असतील, सामाजिक संघटना, ह्या सगळ्यांनी हिला पाठिंबा दिलेला होता.
किती महिन्यात काम पूर्ण होणार?
याबद्दल कॉन्ट्रॅक्टर हे सांगतीलच तुम्हाला दिल्लीमध्ये की किती महिन्यात काम होईल, काम कसं होईल.
काम 90% यातलं जे काही फ्रेम बनवायचे आहेत, फ्रेम जाळ्या, फ्रेम 2 मीटर बाय 2 मीटरचे फ्रेम बनवून त्यात जाळ्या बसवणार आहे. हे सगळ्या फ्रेम आपल्या साधारणतः 157 फ्रेम एका बाजूला बसत आहेत, दुसऱ्या बाजूला 157 फ्रेम आहेत. तर त्या 90% सगळे हे काम वर्कशॉपमध्ये पूर्ण होणार आहे आणि इथं फक्त फिटिंग होणार आहे. साधारणतः पुढच्या आठवड्यापासून फिटिंग करायला सुरुवात दिसेल. जेवढ्या जशा जास्तीत जास्त होतील तशा आम्हाला टीम एक्स्ट्रा ॲडजस्ट करून आम्ही बसवायचं ॲट अ टाइम फिटिंगचं काम चालू करणार आहे.
तरी किती लोक जण आहेत तुमच्याकडे? तरी
10 ते 12 लोक काम चालू आहे ह्याच्यात.
कालावधी किती आहे तुम्हाला?
कालावधी 4 महिन्याचा आहे टेंडरला, पण एवढा कालावधी काय जाणार नाही. आता चालू झालेला आहे, महिन्याभरात सगळं काम तुम्हाला संपलेलं दिसेल.
ओके.
सुसाईड पॉईंट पर्यंत चाललेला होता, त्याच्यावरती उड्या मारून कित्येक महिलांनी आत्महत्या केलेली आहे. कित्येकांना त्याचा जीव वाचलेला आहे. आपल्यासोबत जे सावळा म्हणून आहेत त्यांनी अनेक महिलांचा जीव वाचलेला आहे. एक जरी जीव वाचला तर त्या कुटुंबाला माहीत कळतं की बाबा कुणाचा जीव वाचला, आपल्या घरातला एखादा जीव वाचलाय. अशा कित्येक जीव ह्यांनी वाचलाय. मी तर प्रथमतः ह्यांचा आभार मानतो व कराड नगरपालिका व प्रशासनाला एक मी विनंती करतो की जे ह्यांचं जी टीम आहे ह्यांच्या टीमला एक तुम्ही काहीतरी एक म्हणतो ना आपण की बक्षीस स्वरूपात किंवा त्यांचा योग्य ते सन्मान करावा. नगरपालिका प्रशासन असेल किंवा आपलं प्रांतसाहेब असतील किंवा इथलं प्रशासन आहेत याच्यावरती, तर लोकनियुक्त नगराध्यक्ष आहेत त्यांनाही माझी विनंती आहे की सावळाबाई यांची जी सावळा मित्र परिवार जे सगळे मुलं आहेत त्यांचा योग्य तो सन्मान करावा. उपोषणादरम्यान लोकनियुक्त नगराध्यक्षांनी इथं तात्काळ एक बोट असावी की कुणीही समजा जाळी बसवण्यापर्यंत उडी मारले तर त्यांना वाचवण्यासाठी टीम असेल. हे एवढं महत्त्वाचं जीव म्हणजे जीवदान एखादं देत आहेत ते लोक आहेत. एक असतो डॉक्टर की तो देवासारखा धावतो आणि एखादा जीव देतो, तशातलेच एक उपमा आपण यांनाही देऊ शकतो. तर ह्यांचाही खूप खूप आभार मानतो मी. जय शिवराय.